तर हे आहेत आजचे मुख्य प्रायोजक आणि आजचे
कुणीकडे तिथनं फोडायचं का वरनं फोड इकडनं फोडायचं?
अल्फा सेवन, अल्फा सेवन नाही, आपला
नाही, अल्फा सेवन कुठं आला?
अल्फाच ना, झेड व्ही ई टेनचे मालक ओनर, हा नर आहे, हा ह्याचा ओनर. तर बाहुबली सुरू करू. वंदनार मूर आयुध असं काय अजून.
करा करा, ओपनिंग करा. कटर दिला असता की तुम्ही का नाही?
काय
प्रॉपर अनबॉक्सिंग झाला असतं, कटर दिला असता तुम्ही.
ती मजा नाही.
रॉ रिअल वॉरंटी कार्ड हे तुमचं घ्या.
Product detail.
Z V E ten. सगळी लोक काय करतात, हे वाचत नाहीत, कारण हे तुम्हाला फार उपयोगाचं असतं, हे फेकायचं नसतं, हे शास्त्र असतं. ढॅन
Kolhapur engineer
Kolhapur engineer
मध्ये
underscore.
Underscore वगैरे.
नाही बुवा
काय
हे आत्ता आहे आपले बॅटरी,
आतनं घ्यायचं, आतनं पिन आहे तर ब्ल्यू असेल.
इंजिनियर का इंजिनियर्स
बॅटरी इंजिनियर.
इंजिनियर
आणि परत अंडरस्कोर झिरो आहे की
हे आपलं चार्जर,
अंडरस्कोर झिरो.
ओरिजिनल चार्जर आहे, फेकू अजिबात नका, इकडं तिकडं टाकू नका. हे घ्या. Data cable, okay. And this is the main body.
तू कसं कनेक्ट करायचं असतं?
लाव एकदम. अरे भाऊ, डेड कॅट अँड
काय ते
मेलेलं मांजर,
कशासाठी वापरायचं?
Dead cat. आहा,
ओपन वाटायला हो. ह्याची बॅग वगैरे कुठं आहे?
ह्या एका स्क्रीनसाठी एम फोरला आपण किती देतो दादा?
दोन लाख दहा हजार बॉडी
फक्त त्या ह्याच्यासाठी ना, त्या स्क्रीनसाठी.
स्क्रीनसाठी.
हम्म. हे बघा, पहिला जरा इथं खाली सही करा. पेन कसा उठतोय बघूया.
फ्लॅप ओपन केले. अरे भाई, एकदम लाईट वेट एकदम.
असं आहे. आणि तिची पॅन कार्ड कुठे गेलं? असं ती वेगळी आहे काय?
पॅन कार्ड ते तुम्हाला चेक पास करायचा आहे का पॅन कार्ड पास करायचा आहे?
मग तुम्हाला एक आणखीन एक फॉर्म द्यायला देतो.
का
अं, बरं बरं, करा करा. तुमची जशी तुमची बँकेत सही आहे तशी साईन करा.
कुठं पाहिजे?
तिथं साईन करायची आहे. ह्या रेषेला ह्या रेषेला टच होत नाही.
आता एक प्रॉब्लेम,
वरचा जो बॉक्स आहे त्या बॉक्स करायचं वर खाली इकडे इकडे.
प्रोसेस पूर्ण झालं ना,
होय.
तिथं नाही, तिथं नाही, पहिल्याच बॉक्समध्ये. मग आणखीन एक तुम्हाला फॉर्म देतोय, ते फॉर्म बँकेतून साईन
तिथं त्या बॅटरी तिथं.
बॅटरीच्या इकडंच आहे ना आता?
करून आणून द्या.
का
एस बी एम बी.
ओके, असं आहे.
ती कसं आहे माहिती आहे का, साईन कन्फर्मेशनसाठी किंवा ही असली साईन असलेली तुमचं कुठलं डॉक्युमेंट आहे का,
हां, बरोबर.
नाही
अशी साईन असलेली?
हो,
नाही, बँकेसाठी सेपरेट.
नाही, बरोबर आहे की.
हां, मग ही
पॅन पॅन नव्याण्णव टक्के केसेसमध्ये पॅन कार्डवालं साईन कोणच करत नाही.
काय?
कारण कसं असते,
पॅन कार्डवाले साईन आहे ना बँकिंगला
नव्याण्णव टक्के केसेसमध्ये तीच साईन असते,
स्वतःची गोष्ट हँडल करणं
करतच नाही.
तीच सेम लागते
दिस is.
तीच साईन असते, पॅनवरची साईन
पॅन कार्डची आणि बँकिंग.
बँक नाही, तुम्ही पॅन कार्डचा आपण झेरॉक्स देतो ना कुठं पण,
असते.
हां,
तुमचे चेकबुक आपण कॅन्सल चेक वगैरे देतोय, कसं तुम्ही हे करणार?
हे जरा
पॅन कार्डची जी साईन आहे ना, तीच बँकेला
नाही.
हे कसं पण ते बॉक्स
जातं.
आता बॅटरी पूर्ण ड्रेन आहे याची बहुतेक करून.
होय.
ठीक आहे, काय हरकत नाही, आपण अनबॉक्सिंग तरी केलेलं आहे.
लागे दोन मिनिट लावून तो.
हो,
तुम्हाला एक फॉर्म देतो,
ठीक आहे, ठीक आहे.
ह्याला हे फिल्टर करायची गरज नाही ना, फिल्टर लावायची गरज नाही ना.
साईन साईन.
सो
त्याची बॅटरी किती लेते एक्स्ट्राची? बॅटरी घातला त्यात?
ये नर वो नर बन चुका है अभी.
बॅटरी घातला का त्यात?
बॅटरी घातलेली आहे, आता ते चार्जिंग करणार. मग भाऊ आमचं आता ऐकत नाही, पॉडकास्ट बिडकास्ट जबरदस्त. जर तुम्हाला देखील तुमचे पॉडकास्ट शूट करून हवे असतील तर कॉन्टॅक्ट टू Kolhapur engineer.
त्याच्यावर आणि करू का इथं
हे
ते तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवू का इथं प्रिंटर देऊ?
प्रिंटच द्या आणि व्हॉट्सअपला पण पाठवा.
हे पण चांगला एकदम.
कम कंप्लीट टाकायला लागते, संपूर्ण टाकायला
त्या सो आज यांना डायलॉग मारायचा मला. आज खुश तो बहुत हो गया था मैं. Finally you got your own camera, Sony Alpha Z V E ten E ten E ten E ten.
send जरा मी ते घेऊन आलो, पाचच मिनटं थांबा.
ओके ओके, काय लाईट नाही.
हां.
हे बघून हे ठेवा व्यवस्थित, मॅन्युअलमध्ये बघू.
हे काय आहे?
डेडकॅट आहे, विंड नॉईस येत नाही, कारण कसं होतं इनबिल्ड आहे, तुम्ही एक्सटर्नल माईक जोडू शकताय.
कशासाठी वापरायचं? हा, मग त्यात माईक ऑलरेडी इनबिल्ट आहे ना त्याला.
तर हे महत्त्वाचं आहे, मॅन्युअल कोणीही वाचत नाही, तर बघून घ्या. यामध्ये काही गोष्टी दिलेल्या असतात, बेसिक आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं कोणत्याही कॅमेऱ्याविषयी.
त्याची एक्स्ट्रा बॅटरी किती येईल?
एक्स्ट्रा बॅटरी काय तीन चार हजारपर्यंत, मॅक्स टू मॅक्स पाच हजार. सोनीच्या बॅटऱ्या खरं कम्पॅटेबल आहेत सगळ्याला.
हां,
ह्याची दुसरी बॅटरी बसते आपल्याला अल्फा सेवन थ्रीची वगैरे नाही ना, ह्याची दुसरी घ्यायला लागणार ना.
नाही नाही नाही, छोटी आहे ती.
ते ना अक्षदा, त्याला मी बघितलं चारशे वीस ते चारशे ऐंशी शॉर्ट्स एवढे शॉर्ट्स.
ओके, बरं.
व्हिडिओ व्हिडिओ शूटला किती वेळ दिल?
दीड दोन तास.
हो, जरा मला एक कॉल आला होता त्यामुळे कट झाला. इथून पुढं प्रत्येक ब्लॉगच्या वेळी मी फ्लाईट मोडला टाकणार आहे. हे सोनीचं कॅटलॉग आहे माईकचं. वा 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 वा, This is one of my favourite mic. ह्याला तुम्ही पूर्ण चारही डिरेक्शनला हे करू शकताय. ह्याची प्राईस जास्त आहे ना का कमी झाली आता?
होय. हां, एम वनची.
तुमचा नंबर पण सांगा दादा.
एक्क्याण्णव बहात्तर छप्पन्न झिरो दोन बहात्तर.
तुम्हाला काहीही परचेस करायचं असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय. आणि ये नर अभी OWNR बन गया, राईम भारी काढले की नाही सर? तर कुठं जायचं जेवायला?
जेवायला आम्ही तर शिवाजी पेठेत जायचं म्हणतो जेवायला.
हां, बरं. अजून मी तुमच्या भरोशावर, तुम्ही माझ्या भरोशावर, असं कसं व्हायचं?
तर आपल्याला एक गॅरंटी, आपण उपाशी राहणार नाही.
नाही नाही नाही, महाप्रसाद पण आपण सोडलेला नाही.
आज गुरुवार, अन्नछत्र असणार आहे.
आज गुरुवार. नाही नाही, नक्की नक्की संध्याकाळी मिळते.
महालक्ष्मी क्षेत्रात संध्याकाळी संध्याकाळी मिळते, जाऊ शकतो.
नसेल तर काकू आज घरी जेवण नाही,
भूक लागली
भूक लागली.
सगळे लाईट बिल घेऊन गेला ना, ती कुठे गेला?
आज आहे. घ्यायची तो ते ते एक फॉर्म आणायला गेलाय म्हणून थांबलो. थांबूया एक दोन मिनिटं. आत थांबण्यापेक्षा इथं थांबलेलं चांगलं.
ठीक आहे. सो तुमचा एक्सपिरियन्स नक्कीच मला नाही, सोनी म्हटलं विषयच नाही सोडा.
नाही,
पण तुमचा तुमचा एक स्ट्रगल आता ह्या बॉक्सपर्यंत येण्याचा तुम्ही थोडक्यात सांगा मला.
आमचा स्ट्रगल बॉक्स पण देण्याचा नव्हता, फायनान्सवाल्यांनी स्ट्रगल करवला, बाकी <laughs> सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. माझ्या रेग्युलर बँककडनंच लोन होणार होतं, तरी पण यांनी दुसऱ्या बँकेत खातं काढायला लावलं, हजार रुपयाला चंदन लावलं आणि नंतर परत आहे त्या जुन्या बँकेवर.
बरं ते जाऊ दे, ह्यांचं पेज आहे कोल्हापुरी इंजिनियर विषय हार्ड या नावाने देखील यांचं न्यूज कॉन्टेंट असतं. साहेब यूट्यूबवरती पण छापा लागलेत, मॉनिटायझेशन ऑन झालेलं आहे साहेबांचं. म्हणजे हे मी का सांगतोय, नंतर जेवण वगैरे घ्यायला बरं पडेल.
मिळायला पाहिजे.
हां ठीक आहे, प्रमोशन जरा त्यांचं केलं तर
आता आमच्या यूट्यूब चॅनलला ना ॲडव्हर्टायझरची गरज आहे.
ओके. ते काय मला पण गरज आहे.
कोणता ॲडव्हर्टायझर इच्छुक ॲडव्हर्टायझर कोणी इच्छुक असेल काय, आम्ही तुम्हाला इन्स्टावर दर महिन्याला पन्नास लाखपेक्षा जास्त व्ह्यूज
<laughs> असेल असेल. म्हणजे तुम्ही ह्यांच्याकडे बघून असं का बोलताय असं वगैरे, म्हणजे कळालं नाही.
नाही, माझे मेरा नजर काही और निशाणा काही और असतो काय.
हां ठीक आहे ठीक आहे.
तर विषय काय आहे, जर तुम्ही कोण इच्छुक असाल इन्स्टावर कमीत कमी पन्नास लाख व्ह्यूज आणि यूट्यूबवर दोन लाख व्ह्यूज जातात.
ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक पाहिजे असेल तर तुम्ही माझा रेफरन्स देऊ शकता, डॉक्युमेंटरी फिल्म मेकिंग वगैरे हे हे ते टेस्टिमोनियल व्हिडिओज वगैरे.
हां, आणि ते सगळं सोडून काय आता जे सर काय काय म्हटले ते सगळं पाहिजे असेल तर सरांशी कॉन्टॅक्ट करा, आणि फक्त ॲड करायची असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा.
नाही नाही लेट्स ते ह्याच्यात गँग्स ऑफ वासेपूरमध्ये एक डायलॉग आहे की नाही, असं हेल्मेट पहना है लगता है पसीने का बांध खुल गया. ते आत्ता मला कळाले, असं एवढं पॅक झाले ना. बट
काढू शकता झाले आपलं अनबॉक्सिंग.
झालं अनबॉक्सिंग, जबरदस्त पीस आहे.
काल आम्ही इथनं गेलो मिलन वाल्याचा पकोडा खायला.
झेड व्ही टेन ह्याच्याबरोबर इसके साथ अभी किट लेंस में आएगी sixteen into fifty
काय मिलनवाला बंद,
मिळाला बंद आहे
F three point five.
काय झालं का बंद?
का माहित नाही, बंद होतं.
Vlogging के लिए अच्छा कैमरा है, you can take this. तो बस आज के लिए इतना है, तब तक के लिए देखते रहिए एक ही Lai Bhari.
हे काय असतं किती हो काय कुठले
Love you, bye bye, see you in next vlog. Say bye bye sir, bye bye.
technical officer. Bye bye. District technical.